मराठ्यांना जरांगेंकडून न्यायाची अपेक्षा आहे, अपप्रचाराची नाही. भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी हे वक्तव्य केलं. प्रसाद लाड यांनी जरांगेंवरती निशाणा साधलाय. आमदार प्रसाद लाड यांनी काय ट्विट केलंय पाहूया. मराठा समाजाला आपल्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, अपप्रचाराची नाही. काल आम्हाला शिवीगाळ करताना जो आकंड तांडव केला आणि जे प्रमाणपत्र फडणवीसांच्या एसपीने नाकारले असे सांगितले, त्याची मूळ माहिती जाणून घ्या. हे प्रकरण ठाणे एसपींच्या हद्दीतील नाही, तर ठाणे पोलीस आयुक्तांच्या हद्दीतील आहे.